श्रोते हो, श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या Shokantike तुझा रंग कसा या कथेचा पुढील भाग मी आता सादर करत आहे. या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की जगजीत हा शीख धर्माचा तरुण असून शांता ही हिंदू धर्मीय होती आणि दोघेही शेजारी शेजारी राहणारे होते आणि दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. परंतु शांताच्या घरून या लग्नाला विरोध होता आणि त्यामुळे तिला तिच्या भावाकडून मारहाण होत असे. यामुळे दोन तीन वेळेला जगजीत आणि शांता तक्रार करण्यास पोलिसांकडे गेले होते, परंतु त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळाला नव्हता. जगजीत आणि शांताचं हे प्रेम प्रकरण आता लग्न करण्याच्या पायरीपर्यंत येऊन पोहोचले आहे. या कथेचा पुढील भाग दुसरा. जगजीतकडे ही अशी परिस्थिती होती तर तिथे शांताच्या घरात काय घडलं होतं? जे घडायचं होतं ते घडलंच होतं, कारण ते टळणारं नव्हतं. घडलं असं होतं की एके दिवशी जगजीत आणि शांताला किंग सर्कल जवळून बोलत बोलत जाताना नागेशच्या मित्राने बघितले होते. हा नागेशचा मित्र त्याच इमारतीत राहत होता. त्यानं सहज म्हणून नागेशला ही घटना सांगितली. आता खरं तर नागेशनं या प्रकरणाची तशी खास दखल घेण्याचं काही कारण नव्हतं, परंतु त्याच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकली. त्याने त्याच रात्री शांताला या गोष्टीचा जाब विचारला. घरात त्यावेळी शांताचे वडील देखील हजर होते. शांता मनोमन दचकली, पण क्षणार्धात तिनं स्वतःला सावरलं आणि आश्चर्य व्यक्त करीत ती म्हणाली, काय रे दादा, तू पण काय वेड्यासारखं बोलतोस? मी जीत बरोबर बोललं यात काय पाप केलं रे? इथं तर आपण रोजच त्यांच्याबरोबर बोलतो की. किंग सर्कलला तो मला अचानक रस्त्यात भेटला आणि आम्ही दोघं बोलत बोलत इथपर्यंत आलो. तुला जर रस्त्यात बिल्डिंगमधील बाई भेटली आणि तू तिच्याबरोबर बोलत आलास तर, आणि ही वहिनी दूध सेंटरवर जाते, बाजाराला जाते, तिला जर बिल्डिंगमधलं कोणी भेटलं तर ती त्याच्याबरोबर बोलत नाही का? उगाच काहीतरी अर्थ काढू नकोस. आपण आणि जीत किती वर्ष शेजारी राहतो, उगा डोकं भडकून घेऊ नकोस. नागेश शांत झाला. गणपतरावांनाही शांताचं बोलणं पटलं. आपल्या खुबीदार बोलण्यानं शांतानं जोर धरू लागलेलं वादळ शांत केलं होतं, पण मनोमन ती घाबरली होती. आता आपण पूर्णपणे सावध राहिलं पाहिजे हे तिच्या लक्षात आलं होतं. शांता आता खूप काळजी घेऊ लागली. आपल्या प्रेमाची ठिणगी घरात पडली आहे, तिचा केव्हाही स्फोट होईल हे तिला आता समजलं होतं. आता जगजीतला कमी वेळा भेटलं पाहिजे, केवळ त्याच्या नजरेला नजर भिडवून प्रेम व्यक्त केलं हे तिला कळलं होतं. नागेशची नजर आपला पाठलाग करत आहे असं तिला भास होत असे.
आणि ते खरंही होतं. नागेशच्या मनाचं पूर्ण समाधान झालं नव्हतं. त्याच्या मनामध्ये कुठेतरी काहीतरी खटकत होतं. नेहमी जगजीत बरोबर मनमोकळेपणे बोलणारा नागेश त्याच्याबरोबर आता मोजकंच बोलत होता. नागेशचा बदलता स्वभाव जगजीतच्याही लक्षात आला होता. वास्तविक आपण नागेशला विश्वासात घेऊन सारं काही समजावून सांगावं आणि त्याचं मन वळवावं असा विचार जगजीतच्या मनामध्ये आलेला होता. परंतु आता वातावरणाचा रंग बदलला होता. कधी काय होईल याची खात्री देता येत नव्हती. आणि एक दिवस नेमका स्फोट झालाच. एके दिवशी संध्याकाळी नागेश बसमधून घरी जात होता. डबल डेकर बस होती. नागेश बसच्या वरच्या मजल्यावर बसला होता. ती बस जेव्हा सायन सर्कलच्या कोपऱ्यावर आली तेव्हा अचानक नागेशचं लक्ष तिथेच असलेल्या एका इराणी हॉटेलपाशी गेलं. त्या क्षणी नागेश अवाक झाला. डोळे फाडून तो हॉटेलकडे बघू लागला. क्षणार्धात त्याच्या अंगाची लाही लाही झाली. नागेश सुन्न झाला, कारण त्या हॉटेलमधून साक्षात जगजीत आणि शांता बाहेर पडत होते. ते दोघं एकमेकांना खेटून चालत होते. एक जिवंत पुरावा नागेशनं स्वतःच्या डोळ्यांनी बघितला होता. आता तिथे कसलंच अपील नव्हतं. धावत्या बसमधून नागेश खाली उतरू शकत नव्हता. बस पुढे निघून गेली. एका विशिष्ट तिरीमरीत नागेश घरी आला आणि तो संतापाने थरथरत होता. घरी आल्या आल्या त्यानं आपल्या आईवडिलांना एकूण एक प्रकार सांगितला आणि तो शांताची वाट पाहू लागला. नागेशचं बोलणं ऐकून शांताचे वडील गणपतराव देखील स्तंभित झाले. शांताची आई जगजीतच्या नावानं शंख करू लागली. नागेशच्या बायकोला वत्सलेला मनातून आनंदाच्या उकळ्या पेटू लागल्या. शांताची बहीण सुलोचना मनातल्या मनात घाबरून गेली. आता पुढं काय होणार ते तिला समजत नव्हतं. अशा या पार्श्वभूमीवर त्या संध्याकाळी जणू आपण कामावरून आलो अशा आविर्भावात शांता साळसूदपणे घरी आली. ती घरात येता येता क्षणी नागेशनं झटकन दरवाजा लावला आणि काय होतंय ते शांताला कळण्यापूर्वीच शांताच्या एक मुस्कटात भडकवली. या अनपेक्षित प्रकारानं शांता घाबरून गेली. तेवढ्यात नागेश कडाडला, हलकट साली नालायक, हे धंदे करतेस? आता तू काय बोलशील? मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय तुम्हाला. संध्याकाळी तू जगजीत बरोबर सायन सर्कलच्या इराणी हॉटेलमध्ये गेली होतीस की नाही? बोल. शांता नखशिखांत हादरली होती. आता लपवाछपवी करण्यात काय अर्थ नव्हता. ती समजून चुकली. लाज नाही वाटत तुला असले धंदे करायला? गणपतराव ओरडले. नाक कापायला जन्माला आली आहे ही कार्टी. शांताच्या आईनं आपला संताप व्यक्त केला. त्या शिकड्याबरोबर प्रेमाचे चाळे करते काय? लाज नाही वाटत? नागेशनं पुन्हा शांताच्या कानफटात मारली. आता शांता रडू लागली. रडता रडता ती म्हणाली, दादा मी अगोदरच सांगते, माझ्या अंगाला हात लावू नकोस. मी पुन्हा सगळ्यांना सांगत आहे, मी आणि जीत लग्न करणार आहोत. काय? नागेश ओरडला आणि तो शांताला मारहाण करू लागला. शांता रडू ओरडू लागले. घरात शब्दाला शब्द वाढू लागला आणि भांडणाचा आवाज बाहेर येऊ लागला. तिथे जगजीतच्या घरात त्याच्या आईच्या छातीत गोळा उभा राहिला. अमृता भयभीत झाली होती. या तंग वातावरणात जगजीतनं आपल्या घरात प्रवेश केला.
घरात शिरतानाच जगजीतला परिस्थितीचा अंदाज आला. एका क्षणात तो सावध झाला आणि नागेशच्या ओरडण्याचा आणि शांताचा रडण्याचा आवाज जगजीतच्या कानावर आला. जगजीतला राहणं शक्य नव्हतं. तो वेगानं आपल्या घरातून बाहेर पडला आणि नागेशच्या घरासमोर येऊन उभा राहिला. नागेश, दरवाजा उघड, दरवाजा, नागेश! दारावर जोरजोरात थापा मारत जगजीत म्हणाला. परंतु नागेश दरवाजा उघडायला तयार नव्हता. आतले भांडण अधिक वाढत होते. जगजीत वेगानं आपल्या घरात धावला आणि स्वयंपाकघरातून तो मागच्या गॅलरीत आला. तिथून तो शांताच्या स्वयंपाक खोलीत शिरून वेगानं नागेश समोर येऊन उभा राहिला. जगजीत जेव्हा त्या घरात शिरला तेव्हा नागेशनं शांताला मारण्यासाठी हात उगारला होता. थांब नागेश, जगजीत मोठ्याने ओरडला. शांताला नको मारूस. अरे जा, नागेश ओरडला. शेजारी राहून असे धंदे करतोस काय? माझ्या बहिणीला फूस लावतोस? दादा, आई, नागेश, जगजीत सगळ्यांना उद्देशून घाईघाईने म्हणाला. मी तुम्हाला सर्वांना खरं सांगतो, मी आणि शांता लग्न करणार आहोत. अरे जा रे, गणपतराव ओरडले. शांताबरोबर लग्न करायला तुझं काय डोकं फिरलंय काय? दात पाडून टाकेन तुझं साल्या, नागेश मोठ्याने ओरडला आणि तो जगजीतच्या अंगावर धावला. घरात गोंधळ निर्माण झाला. धक्काबुक्की आणि आरडाओरडीत ऊत आला. तेवढ्यात जगजीतची आई तिथे आली आणि ती जगजीतला सावरू लागली. नागेशनं जगजीतच्या अंगावर हात टाकला होता खरा, पण जगजीत शांत होता. वास्तविक त्याने जर नागेशच्या दोन कानफडात मारले असत्या तर नागेश कोसळला असता, परंतु जगजीतनं स्वतःला सावरलं होतं. जगजीत पुन्हा पुन्हा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण नागेश बेभान झाला होता. अखेर जगजीत म्हणाला, तू मला शिव्या देऊ नकोस आणि शांतालाही नको मारूस. मी पोलिसांकडे जातो बघ. अरे जा पोलिसांकडे, नागेश ओरडला. पोलीस काय करणार आहेत माझं ते बघतो मी. जा तू पोलिसांकडे. जगजीत क्षणभर स्तब्ध झाला. त्याच्या मस्तकात विचारांचं चक्र फिरू लागलं. त्याला काय वाटलं कोणास ठाऊक, तो तेरेमिरीत नागेशच्या घरातून बाहेर पडला आणि थेट माटुंगा पोलीस स्टेशनच्या रोखाने निघाला. माटुंगा पोलीस स्टेशनला जगजीतचे प्रथमच पाय लागत होते. तो जेव्हा पोलीस स्टेशनात आला तेव्हा चार्ज रूममध्ये सब इन्स्पेक्टर राणेंची ड्युटी चालू होती. राणेंबरोबर जगजीतची पहिली भेट अशी झाली. जगजीतचं सारं बोलणं ऐकल्यानंतर राणे शांतपणे म्हणाले, ही एन सी मॅटर आहे, नॉन कॉग्निझिबल ऑफेन्स, अदखलपात्र गुन्हा. तू आणि शांता प्रेम करता, तुम्हाला दोघांना लग्न करायचं आहे, पण घरच्यांचा विरोध आहे. मग पोलीस काय करणार? नको करूस लग्न, गाठ कुठली तरी दुसरी शांता, नाहीतर जा कोर्टात आणि करा लग्न. भावानं बहिणीच्या दोन कानफडात मारल्या म्हणून पोलीस काही करू शकत नाहीत. शांता कुठे रक्तबंबाळ झाली आहे का? नागेशनं तिचं काय डोकं बिकं फोडलंय का? दात पाडलेत का? तुझ्याच जातीतलं तू बघ कोणतरी दुसरी. पण साहेब, अरे या असल्या भानगडी त्यांना का आणू? मी एन सी लिहून घेतली आहे. शांताला जर मारण होत असेल तर ती इथे येईल. जा तू, उगाच डोक्याला ताप देतात लेकाचे. जगजीत निराश झाला. माटुंगा पोलिसांचा हा असा अनुभव त्याला आला होता. खरं तर कोणत्याही पोलीस स्टेशनला हाच अनुभव थोड्याफार फरकाने जगजीतला आला असता. कारण कोणती तक्रार घेऊन आपण पोलिसांकडे जावं हे भान जगजीतला नव्हतं. जगजीत निराश मनानं पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला. जगजीत पोलीस स्टेशनवर जाऊन तक्रार नोंदवून आला आहे, पण त्याच्याबरोबर पोलीस आले नाहीत हे पाहून नागेश समजून चुकला की जगजीतचं पोलिसांपुढे काही चाललेलं नाही. दुसऱ्या दिवसापासून नागेशच्या घराचं दार बंद राहू लागलं. शांतावर बारीक नजर ठेवण्यात येऊ लागली. ठराविक वेळेलाच घरातून बाहेर पडायचं आणि ठराविक वेळेलाच घरी यायचं असं बंधन तिच्यावर घालण्यात आलं. जगजीतला अजिबात न भेटण्याची ताकीद तिला देण्यात आली. नागेश अधूनमधून शांताच्या कंपनीत फोन करून ती खरोखरच कामावर हजर असल्याची खात्री करून घेऊ लागला. जगजीत एकदम बेचैन झाला होता. त्याच्या घरातले वातावरण देखील काहीसे गढूळ झाले होते. अमृता आणि जगजीतची आई दुःखी कष्टी झाल्या होत्या. सर्व बिल्डिंगमध्ये आता या गोष्टीची चर्चा सुरू झाली होती. जगजीतचा कोंडमारा वाढत होता. हे सारं लवकर थांबवावं आणि सर्व काही सुरळीत व्हावं असं त्याला मनापासून वाटत होतं. एक दिवस अचानक जगजीतला नागेश रस्त्यात दिसला. सामोपचार घडून आणावा या उद्देशानं तो नागेश जवळ आला आणि शांतपणे त्याने हाक मारली. नागेश, काय आहे? नागेश ओरडला. असा ओरडू नकोस नागेश, जगजीत पुन्हा शांतपणे म्हणाला. मला तुझ्याबरोबर काही बोलायचं आहे. चल आपण चहा घेऊ. नाही, मला काही तुझ्याबरोबर बोलायचं नाही. मी तुझं काय ऐकणार नाही. मला तुझा चहा पण नको आणि शांताच्या मागे लागू नकोस. बस. अरे पण माझं ऐक तरी. मला खरोखरच तुझं काय ऐकायचं नाही. नागेशच्या तोंडून दोन चार शिवाय बाहेर पडल्या. शब्दाला शब्द वाढू लागला. वेळ हमरीतुमरीवर आली. बग्यांची गर्दी जमली. जगजीत आणि नागेश एकमेकांवर तुटून पडले. तेवढ्यात एक पोलीस शिपाई तिथे येऊन पोहोचला आणि जगजीत आणि नागेशला दम भरीत तो माटुंगा पोलीस स्टेशनवर आला. जगजीतची ही दुसरी वेळ. पुन्हा सब इन्स्पेक्टर राणेच. पोलीस शिपायाकडून एकूण प्रकार समजता राणेंनी जगजीत आणि नागेशला चांगलंच फैलावर घेतलं. रस्त्यावर मारामार करतात, तुमच्या दोघांवर चार्ज मारीन ना मी. काय समजता स्वतःला? साहेब, हा माझ्या बहिणीला कोंडून ठेव तुझ्या बहिणीला घरात. अरे फालतू गोष्टींसाठी पोलिसांचा जीव घेतात. चालते वा इकडनं. आता तुम्हाला सोडतोय, पुन्हा सोडणार नाही, समजलं काय? राणे ओरडले आणि त्यांनी जगजीतला आणि नागेशला पोलीस स्टेशनात हकलून दिले. पण पुढे आणखीन तीन चार दिवसानंतर जगजीत आणि शांता पुन्हा माटुंगा पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाले. आदल्या रात्री नागेशनं शांता जगजीतला चोरून भेटली असा संशय मनामध्ये आणून शांताला झोडपले होते. वास्तविक जगजीत आणि शांताची भेट झाली नव्हती, तरीही शांताला मार खावा लागला होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जगजीत शांताला भेटला होता आणि तो तिला घेऊन माटुंगा पोलीस स्टेशनवर आला होता.
निदान राणेसाहेब शांताची तरी तक्रार नोंदवून घेतील असा विश्वास जगजीतला वाटत होता. त्या दोघांना पोलीस स्टेशनमध्ये आलेले पाहताच राणेंनी मनातल्या मनात कपाळाला हात लावला. जगजीतनं राणेंना नम्रपणे सारं काही समजावून सांगितलं. शांताचे डोळे पाण्याने भरले होते. ती सावकाश म्हणाली, मी जर जीतला भेटले असते तर गोष्ट वेगळी होती, पण याला मी भेटले नाही काही नाही तरी दादा मला मारतच सुटला. मग आज तू याला भेटलीस हे तुझ्या दादाला समजलं तर? पण साहेब, जगजीत काही बोलणार एवढ्यात राणे म्हणाले, या तुमच्या घरच्या भानगडी आहेत. पोलीस खरोखरच काही करू शकत नाहीत. बापानं मुलाला किंवा मुलीला मारलं, भावानं भावाला, बहिणीला मारलं तर विशेष काही दुखापत असेल तरच आम्ही लक्ष घालणार. शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांना मारतात म्हणून काय त्या शिक्षकांवर चार्ज मारायचा? तुम्ही दोघं कोर्टात जाऊन लग्न का नाही करत? कोण तुम्हाला अडवणार आहे? साहेब, थोडी अडचण आहे याच्यात. आम्हाला सर्वांना आनंद वाटावा असं लग्न करायचंय, पण त्यासाठी घरच्यांचा विरोध आहे ना. राणे वैतागून म्हणाले. चला तुम्ही, मी त्या नागेशला बोलावून घेतो. राणेंनी जगजीत आणि शांताची कशीबशी बोळवण केली. राणे म्हणत होते त्याप्रमाणे जगजीत आणि शांतासमोर कोर्टात जाऊन लग्न करण्याचा चांगला एक मार्ग होता. परंतु या मार्गामध्ये जगजीतला अडचण दिसत होती. एक तर त्याची बहीण अमृता हा एक प्रश्न होताच, शिवाय आणखीन एक प्रश्न होता, तो म्हणजे शांताची धाकटी बहीण सुलोचना. गणपतरावांनी आणि शांताच्या आईनं शांताला सुलोचनाची भीती दाखवली होती. तू एका शिखाबरोबर लग्न करणार आहेस, जरा सुलोचनाचा पण विचार कर. उद्या ती पण दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, तिच्या लग्नामध्ये अडचणी नाही का निर्माण होणार? हा प्रश्न तसा रास्तही होता, पण यावर निर्णय काय घ्यायचा? जगजीत आणि शांता कोणत्याही परिस्थितीत एकमेकांना सोडू शकत नव्हते आणि आता प्रयत्न करूनही ते शक्य नव्हतं. शांताच्या पोटी जगजीतचा अंकुर हळूहळू फुलू लागला होता. आता सारं काही झपाट्याने व्हायला पाहिजे होतं, पण जमत तर काहीच नव्हतं. दिवसांमागून दिवस निराश अवस्थेत चालले होते. जगजीत चिडचिडा झाला होता. तशात एका नातेवाईकांकडून निरोप आला होता. एके ठिकाणी अमृताचा फोटो आणि कुंडली पाठवण्यात आली होती. आशेचा किरण जगजीतला दिसू लागला होता, पण पत्रिका जमत नव्हती. निराशेचा ढग अधिक गडद झाला. पुढे दोन दिवसांनी शांताच्या घरामध्ये पुन्हा शांता नागेशचं भांडण जुंपलं. जगजीतचा अप्रत्यक्षपणे उल्लेख होत होता. शांताला नागेश मारत होता आणि जगजीत तिला वाचवू शकत नव्हता. असते असते जगजीतच्या डोक्यात काही भलतेच विचार थैमान घालू लागले. एक आणि एकच मार्ग त्याला दिसू लागला. खूप विचार करता जगजीतनं मनातील विचारावर ठाम शिक्कामोर्तब केलं आणि तो दुसऱ्या दिवसाची वाट पाहू लागला. दुसऱ्या दिवशी पहाटेसच जगजीत घरातून बाहेर पडला आणि थेट शांताच्या कंपनीजवळ जाऊन उभा राहिला. शांताला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. शांता भेटताच जगजीतनं तिला बरोबर घेतलं आणि लगोलग मागचेच हॉटेल गाठले. काही तासांसाठी त्यानं या हॉटेलमध्ये एक रूम भाड्याने घेतली आणि त्या खोलीत ते कमालीचे भावनावश झाले होते. एकमेकांच्या कुशीत शिरून ते प्रेमी युगल अश्रू रिते करत होते. त्याच अवस्थेत त्या दोघांचं शरीर मिलनही झालं. संध्याकाळ उजाडली. पुढच्या गोष्टी त्या दोघांनी अगोदरच ठरवल्या होत्या. हॉटेल सोडून ते दोघे रस्त्यावर आले. वाटेत वेगवेगळ्या चार दुकानातून जगजीतनं एकट्यानंच जाऊन काही खरेदी आटोपली. नंतर ते दोघे शांतपणे माटुंगा पोलीस स्टेशनच्या रोखाने निघाले. माटुंगा पोलीस स्टेशनमध्ये सब इन्स्पेक्टर राणे यांच्या समोर उभं राहण्याची जगजीतची चौथी वेळ होती. या खेपेस पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यानंतर अरोरा सिनेमापाशी काय घडले तो सारा भाग या कथेच्या आरंभी आलेलाच आहे. गणपतराव आणि नागेश शांताला टॅक्सीत घालून घरी निघून गेले होते, तर जगजीत एकटाच फाईव्ह गार्डनमध्ये येऊन बसला होता. आता घडलं असं होतं की जगजीत आणि शांताला माटुंगा पोलीस स्टेशनमध्ये शिरताना नागेशच्या एका स्कूटरस्वार मित्राने पाहिले होते. तो तसाच नागेशला येऊन भेटला होता आणि त्यानं त्याला जगजीत आणि शांताची माहिती दिली. नागेश ताबडतोब आपल्या वडिलांना बरोबर घेऊन टॅक्सीनं पोलीस स्टेशनच्या रोखाने निघाला. तो जेव्हा पोलीस स्टेशनपाशी पोचला तेव्हा त्याला अरोरा सिनेमाजवळून जात असलेले शांता आणि जगजीत दिसले होते. नागेशनं भर रस्त्यातच आपले वडील आणि जगजीत समोरच शांताला पकडले होते. जगजीत अत्यंत विमनस्क अवस्थेत फाईव्ह गार्डनमध्ये अंधारातच बसला होता. तो जेव्हा जेव्हा इथे यायचा त्यावेळी त्याच्याबरोबर शांता असायची, पण यावेळी मात्र एकटाच होता. यापुढे मी तुम्हाला भेटणार नाही असं जगजीत सब इन्स्पेक्टर राणेंना का म्हणाला होता? हॉटेलमधून पोलीस स्टेशनवर येण्यापूर्वी त्यानं वेगवेगळ्या चार दुकानातून कोणती खरेदी केली होती? त्यानं आपल्या मनाशी कोणता ठाम निर्णय घेतला होता? ही उत्तरं आपल्याला या शोकांतिकेच्या अंतिम पर्वात मिळत आहेत आणि आपण आता तिथेच वळत आहोत. रात्रीचे आठ सव्वा आठ वाजले असावे. जगजीत सावकाशपणे बागेतून बाहेर पडला आणि टॅक्सीने तो आपल्या घरी आला. दिवस शुक्रवारचा होता. घराघरात टीव्ही चालू होते. छायागीतचा कार्यक्रम रंगला होता. ट्रॅजेडी टच असलेली फिल्मी गाणी घराघरातील वातावरणात एक प्रकारचं गांभीर्य निर्माण करत होते. ठीक नऊ वाजता छायागीत कार्यक्रम संपला आणि त्यानंतर अवघ्या दोन तीन मिनिटाच्या फरकानं त्या बिल्डिंगमध्ये एकूण दोन घटना घडल्या.
छायागीत संपल्यानंतर अचानक शांताच्या घरातून मोठमोठ्याने आरडाओरडा ऐकू आला. आकस्मिक झालेल्या आवाजानं तो सारा मजला शांताच्या दारात जमला. शांता स्वयंपाक खोलीतील मोरीपाशी खाली पडली होती. मोरीजवळ उभी राहून ती एक ग्लास पाणी प्यायली होती आणि पाणी पिऊन होताच ती खाली कोसळली होती. गणपतराव, नागेश आणि इतर मंडळी श्वासाचे आचके देणाऱ्या शांताला शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न करत होती. नेमक्या याच वेळी जगजीतच्या घरात देखील किंकाळ्या फुटल्या. आता काही मंडळी जगजीतच्या घरात शिरली. जगजीत देखील त्याच्या स्वयंपाकाच्या मोरीपाशी पडला होता. त्याच्या शरीराजवळ टिक ट्वेंटीच्या दोन बाटल्या पडल्या होत्या. तशाच दोन बाटल्या तिथे शांताच्या शरीरापाशी देखील पडल्या होत्या. वेगवेगळ्या चार दुकानातून जगजीतनं जी खरेदी केली होती ती या बाटल्यांची होती. या घटनेनंतर कोणीतरी तात्काळ माटुंगा पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस घटनास्थळी धावून आले. त्यात सब इन्स्पेक्टर राणे देखील होते. घटनास्थळी पोलीस येईपर्यंत दोन्ही पातळ्या शांत झाल्या होत्या. सब इन्स्पेक्टर राणे स्तंभितच झाले. त्यांना जगजीत आणि शांताचा इतिहास माहीत होता आणि म्हणूनच सहजमध्ये त्यांच्या मनात प्रश्न आला की या दुर्दैवी प्रेमिकांनी संयुक्तपणे आत्महत्या करण्याचा प्रयत्न तर केला नव्हता ना? शांता शांत झाली होती. जीत पराजित झाला नव्हता. नियती या दोघांचं मिलन घडवून आणू इच्छित नव्हती, परंतु मृत्यूनं हे मिलन घडवून आणलं. दुःखाच्या पोटी शोकांतिका असते. तिचं स्वरूपही दिसून येतं. प्रसंगी तिचा आवाजही ऐकू येतो. दिसत नसतो तो फक्त शोकांतिकेचा रंग. खरंच या शोकांतिकेचा रंग कसा होता? श्रोते हो, ही मुंबईत घडलेली एक सत्य घटनेवर आधारित कथा आहे. यातील नावं आणि स्थळं पूर्णपणे काल्पनिक आहेत.